देशात 2024 साली होणाऱ्या निवडणुकांसाठी NDA आणि इंडिया आघाडीनं तयारीला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महायुतीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कंबर कसली असून कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. अशातच महायुतीचं काळजी वाढवणारा धक्कादायक सर्वे समोर आला आहे. यानुसार लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी मुसंडी मारेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला 4% अधिक मते मिळतील असंही सर्वेत सांगण्यात आलं आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत. त्या पार्श्वभूमीवर ABP C वोटर्सनं सर्वे केला आहे. त्यात 2 लाखांहून अधिक नागरिकांची मते जाणून घेण्यात आली आहेत. या सर्वेतील आकडे महाविकास आघाडीसाठी दिलासादायक तर भाजपासह शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाची काळजी वाढवणारे आहेत. 2019 साली शिवसेनेने काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर येत महाविकास आघाडीच्या नावाखाली सरकार स्थापन केलं. पण 2022मध्ये शिवसेना आणि 2023 जूनमध्ये राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीनंतर राज्यातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार गटाला बरोबर घेतल्यानं भाजपची ताकद वाढल्याचं बोललं जातं. पण सर्वेतून वेगळीच आकडेवारी समोर आली आहे. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष आहे. तर महायुतीत शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजपा आहे. सर्वेनुसार लोकसभेला महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. तर महायुतीला 19 ते 21 जागा मिळतील. अन्य पक्षांना 2 जागा मिळतील असं सर्वेत सांगण्यात आलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.